हाय हॅलो नमस्कार, मी काजल स्वागत करते अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मी सुद्धा हे आदिवासी हर्बलचं जे ऑइल आहे ते मागवलेलं आहे. खूप जास्त ट्रेंडला आहे आजकाल की सगळ्यांना पाहिजे आणि त्यांची केस, त्यांच्या केसांची लांबी बघून, दाटपणा किंवा त्यांची केस इतकी स्मूथ आहेत ते बघून आपल्याला पण वाटते की हां आपली पण केस अशी असावीत. तर मला केसांचा मला लांबीचा काही घेणं देणं नाही आहे, मला अशी छोटीच केस आवडतात, कारण जेवढी केस लांब त्याची केअर पण तेवढीच घ्यावी लागते. पण माझा एक प्रॉब्लेम होता तो म्हणजे डॅन्ड्रफचा, आणि ह्याच्यामध्ये सांगत होते की ह्या तेलामुळे सगळेच प्रॉब्लेम फॉ सॉल्व्ह होतात, जसं की केस गळती, डॅन्ड्रफ वगैरे सगळं. मला डॅन्ड्रफसाठीच पाहिजे होतं, कारण की मी आधीसुद्धा ते ममाअर्थची चारशे रुपयावाली बॉटल घेतली होती डॅन्ड्रफची, त्यानं काही झालं नाही. हेड अँड शोल्डर वापरलं त्यानं काही झालं नाही. भरपूर मी डॅन्ड्रफसाठी वापरलं आणि घरगुती उपायाने सुद्धा तात्पुरतं ठीक होतं आहे, पण पुन्हा तो डॅन्ड्रफ तसाच येतो आहे, कशामुळे माहीत नाही. पण मग म्हणून म्हटलं हे तेल घेऊयात, तर मागवलं आहे. पण ना फेक खूप साऱ्या वेबसाईटवरून फेकच हे ऑइल भेटत होतं. तर मी खूप सर्च केलं इकडून तिकडून, आणि मग मा आमच्या इथे एक जणी एक मुलगी आहे, तिने वापरलं होतं, मी मागे एका सांगितलं होतं. तर तिची केस एवढी लांब झाली, छान झाली. मग म्हटलं तिने मला जी वेबसाईट दिली ना त्याच वेबसाईटवरून मी मागवले. मला तिने व्हॉट्सअपला ती वेबसाईट दिली, पाठवली होती, आणि तीच वेबसाईटवरून क्लिक करून मी हे तेल मागवलं आहे. आणि मला ते कसं आलं ना मी हे तुम्हाला आज सांगणार आहे, कारण की खूप जणांना खूप जणांनी तुमच्यापैकी पण मागवलं असेल आणि मागवणार असाल तर त्याआधी हा व्हिडिओ बघा, म्हणजे जेणेकरून तुम्ही फसायला नको, कारण की ना खूप लोक फसतायत. तर ओपन करूयात. तर मी कालच ओपन करून बघितलं होतं, कारण की आपल्याला राहवत नाही की लगेच बघायचं असतं. तर सगळ्यात पहिले जरा केस ठीक करून घेते. तर ओपन करते. तर एक बॉटल मी आधीच खोलली होती, हे असं आहे. आणि याच्यावरती त्यांचा कुठं ॲड्रेस वगैरे, मॅन्युफॅक्चरिंग डेट, एक्सपायरी डेट सगळं आहे. मला ते बॉटल ओपन करून बघते. तर ही छोट्या बॉटल आहेत, ह्या दोन बॉटल आहेत त्याच्यामध्ये. ह्या दोन बॉटल मला चारशे नव्याण्णवला भेटलं होतं, पाचशेला. हे सुद्धा मला एका वेबसाईटवरूनच भेटलं आहे. तर मी ओपन करून दाखवते की नेमकं काय आहे, कसं आहे. तर पहिल्यांदा मी ही बॉटल ओपन करते. तर मी आधीच इथं थोडंसं खोललं आहे. तर बघा, हे तेल मी ज्यावेळी हातावरती टाकते तर हे तेलच आहे, जसं नॉर्मल आपलं घरातलं तेल असतं ना तसं हे तेल चिकट आहे. तर याच्यामध्ये तेल आहे, पण आता नेमकं तेच भेटलंय का नाही ना, आहे का नाही ते आता वेगळी गोष्ट आहे. तर ह्या बॉटलमध्ये जे आहे ते तेलच आहे, पण ते तेच आहे का तेल आता हे माहीत नाही, पण तेल आहे एवढं मात्र नक्की ह्या बॉटलमध्ये. आता मी दुसरी बॉटल ओपन करून बघते. तर ह्या बॉटलमध्ये काय आहे बघूया.
तर एकावर एक फ्री काहीतरी बॉटल होते. आता पाचशेला म्हटलं की आपल्याला वाटतं पाचशे बरोबर असेल, चांगलं येईल आपल्याला, क्वालिटीवालं येईल असं वाटतं. तर ओपन केलं आहे तर बघा हे लाल कलरचं चहा पावडरचं पाणी आहे, फक्त काही तेल बिल नाही आहे बघा, तेल नाही काय नाही, पाणी आहे, फक्त पाणी आहे या बॉटलमध्ये. हिच्यामध्ये फक्त काळं पाणी आहे, काय सुद्धा नाही. वाससुद्धा का म्हणजे निलगिरीसारखा येत नाही. निलगिरीचं लिहिलं आहे त्यांनी की आदिवासी हेअर ऑइल, खाली लिहिलं आहे नील निलगिरी हर्बल हेअर ऑइल. पर ऑइल इथं शब्द त्यांनी यूज केला आहे, पण आतमध्ये ऑइल नाहीच आहे, पाणी आहे, प्युअर पाणी आहे. तर ह्या बॉटलमध्ये तेल आहे, ह्या बॉटलमध्ये पाणी आहे, पण आता मला माहीत नाही हे तेल तरी खरं आहे का खोटं आहे का फेक आहे, ते वेगळी गोष्ट आहे. पण ह्याच्यामध्ये तर प्युअर पाणी आहे, अजिबात ऑइल वगैरे नाही आहे ह्या बॉटलमध्ये. मी सुद्धा फसली गेलेली आहे आणि खूप जण फसले गेलेले आहेत. त्यामुळे ना मागवायच्या आधी ना थोडंसं म्हणजे ना हे करायचं विचार करून. आणि मी सांगेन जी पंधराशे रुपयाला किंवा बाराशे नव्याण्णवला जी बॉटल भेटते ना ती खरी आदिवासी हेअर ऑइल आहे ओरिजिनल. हे पाचशे नव्याण्णव, सहाशे नव्याण्णव, चारशे नव्याण्णव, तीनशे नव्याण्णव हे सगळं फेक आहे, सगळं फेक आहे. त्यांनी स्पष्टपणे सांगितलं आहे मोदीतर्फे सुद्धा, तरी तरीसुद्धा आपण फसतोय. मी सुद्धा हे मागवलं आणि मी ज्यावेळेस मागवलं त्यावेळेस रिटर्नची प्रोसेस होती त्याच्यावरती. मग मी म्हटलं इथे बघा लिहिलेलं आहे की रिटर्न तुम्ही करू शकता. मग मी रिटर्नची प्रोसेस होती म्हणून मी मागवलं, म्हटलं चांगलं आलं तर ठेवून घ्यायचं, खराब आलं तर रिटर्न करायचं. आणि डिलिव्हरीसुद्धा कॅश ऑन डिलिव्हरी होती. तर कॅश ऑन डिलिव्हरी असल्यामुळं मला बरं वाटत होतं घरी आल्यावर म्हटलं बघून. पण जो देणारा होता तो म्हटला आप ये ले लो और बाद में मुझे बताना की म मतलब पिकअप करने के लिए दुसरा आएगा, मैं नहीं पिक कर सकता, असं तो म्हटला. तर मी ह्या त्यांच्या नंबरवरती कॉल करून रिटर्न केलं. तर रिटर्नला त्यांचा मेसेज आला की ह्या वेबसाईटवर जाऊन रिटर्न करा. पण ज्यावेळी आपण रिटर्न केलं मी त्यावेळेस तिथं मला रिझन देण्यासाठी आलं की हा काहीतरी रिझन दे याच्याविषयी. तर मी तिथं प स्पष्टपणे क्वालिटी इश्यू म्हणून रिझन दिला आणि क्वालिटी इश्यू असेल तर रिफंड हे होतंच, रिटर्न जातच. पण त्यांनी आपली कोण काय पण रिझन द्या तुम्ही ते रिजेक्टच करतात, रिजेक्टच करून टाकतात आपली रिक्वेस्ट आणि रिफंड बिफंड काही होत नाही. ते फक्त आपल्याला आधी आपण ऑर्डर करा वगैरे ह्यासाठी तिथं मेन्शन केलं आहे की रिटर्न होतं आहे रिटर्न होतं आहे, पण काही रिटर्न बिटर्न होत नाही. त्यामुळे कोणी जर घेणार असेल ना तर ह्या बॉटल्स घेऊ नका. आता एका बॉटलमध्ये तेल आहे मान्य आहे, पण ते वापरल्यानंतर त्याचा काय आहे का उपाय उपयोग पुढे ते कळेलच पंधरा वीस दिवसानंतर, कारण की याचा सात दिवसातच इफेक्ट आहे असं त्यांनी सांगितले. सातच सेवन टू एट डेजमध्येच कळतंय की काय म्हणजे हेअरफॉल कमी होतोय का, डॅन्ड्रफ जातोय का. तर बघू एका बॉटलमध्ये तेल आहे, वापरून बघू कसं आहे. आणि ह्याच सेम बॉटल मिशोवरती फ्लिपकार्टवरती ह्याच बॉटल मी घेतल्याच्या नंतर हे फोटो क्रोमवरती टाकले तर मिशोवरती तर हा बॉटल नव्याण्णव रुपयाला तीन बॉटल भेटत आहेत नव्याण्णवला. मग मी चारशे नव्याण्णवला दोन घेतल्या, माझं तर डोकंच फिरलं आहे. आणि एक एक रुपया एक रुपया जरी वेस्ट गेला ना नुसतं मन ती ती करतं. तर मी आपलं घरातलं जे नॉर्मल हेअर असतं ना ते दाखवते मी कसं आहे. हे आपलं घरातलं हेअर ऑइल आहे हे जी, तर त्यांचं हेअर ऑइलमध्ये काय फरक असतो, ऑइलच असतं साधन, त्याच्यामध्ये ते एकशे आठ जडीबुटी टाकतात आणि मग ते ऑइल तयार होतं. तसंच जर आपण घरीसुद्धा जडीबुटी टाकून ऑइल तयार करू शकता. तर हे जे ऑइल आहे ना, ह्याच्यामध्ये मी टाकलेलं भरपूर काय काय टाकलं, मला जेवढं भेटत होतं तेवढं सगळं, जसं की लिंबाची पानं, कढीपत्त्याची पानं, तुळशीची पानं, जास्वंदाची पानं, फुलं, अमुक तमुक इतकं काय काय टाकून मी हे हे ऑइल बनवलं आहे. आणि ह्याच्यानंतर माझी केस गळायची कमी झाले, पण डॅन्ड्रफ काय मला फरक वाटत नव्हता डॅन्ड्रफसाठी. तर हे ऑइल कसं आहे बघा, मी बनवलेलं आहे. हे सुद्धा काळंच काळंच दिसायला दिसतंय. आणि मी तुम हमेशा तुम्ही बघत असाल की नेहमी इथं वेगळी बॉटल असते माझ्याकडे, कारण की मी नेहमी बनवूनच तेल वापरते, जे खोबरेल तेल असतं ते वापरत नाही. तर बघू शकता किती असं चिकट तेल आहे आणि ह्याचा वाससुद्धा किती खराब वास म्हणजे येतोय. आणि हा जर वास म्हणजे जरासा वेगळा वास येत असेल तरच ते ओरिजिनल तेल आहे असं समजून जायचं. बघा लावल्यानंतर सुद्धा किती चिकट चिकट वाटतंय. आणि हे आपलं नॉर्मल जे घरातलं ऑइल असतं हे सुद्धा चिकटच आहे. थोडंसं हातावर घेऊन दाखवते मी वाटलंच तर. हे सुद्धा चिकटच ऑइल आहे, पण हे जे आहे ते पूर्णपणे फेक आहे, त्यामुळे हे काय घेऊ नका आदिवासीचं. जर अशी जर बॉटल असेल का ना, असा एक बाईचा फोटो नाही, तर हे तर घेऊच नका, कारण की काहीच नाही. त्यांचं ओरिजिनल ऑइल खूप वेगळं आहे. ओरिजिनल ऑइल ऑइल असेल ना, त्याच्या खालच्या तळाला येतं ना थोडंसं घाणीसारखं असं जडीबुटी टाईप दिसतं आपल्याला मटेरियल, तसं या बॉटलमध्ये दिसत नसेल तर ते फेक आहे समजून जायचं. त्यांच्या ओरिजिनल बॉटल वेगळ्या आहेत. तर मी हे तेल आज लावणार आहे, आजपासून स्टार्ट करते. बघू पंधरा दिवस तरी वापरू आपण हे बॉटल. तेलच आहे याच्यामध्ये, पाणी नाही आहे. एका बॉटलमध्ये पाणी आहे आणि एकामध्ये तेल आहे. तर वापरून बघू की नेमकं पंधरा दिवसामध्ये काय आहे का. पण मला वाटतं हे एकात पान पाणी आहे, म्हणजे हे दुसरं जे आहे की नाही ते असंच दुसरं कोणतं तरी तेल आपल्याला भरून दिलं याच्यामध्ये असं मला वाटतंय. तरी पण बघू आपण. आणि वासाचं सांगायचं तर कसलाच वास येत नाही ह्याला, ना निलगिरीसारखा येतोय ना कसला येतोय, कसला वास बीस येत नाही आहे. त्यामुळे कुणीच फसू नका आणि घेऊच नका. जे बाराशे नव्याण्णवला भेटतंय ते ओरिजिनल ऑइल आहे. आणि आपण काय करतो, स्वस्तात मस्त बघायला जातो. मी घेतलं ते चारशे नव्याण्णववालं होतं, त्यामुळं मला वाटलं चारशे नव्या नव्याण्णवला म्हटल्यावर छोटी बॉटल होती ना, शंभर एम एलची, एकशे पंचवीस एम एलची बॉटल आहे. मग मला वाटलं भेटत असेल. जी बाराशे नव्याण्णवला आहे ना ती अर्ध्या लिटरची आहे, त्यामुळे मला वाटलं की हे भेटत असेल, असू शकतं, खरं असू शकतं. आणि या पोरीनं पण वापरलं, तिनं मला वेबसाईट दिली. मी असं कोणत्याही दुसऱ्या वेबसाईटवरून इंस्टाग्रामच्या वगैरे वा मागवलेलं नव्हतं, त्या पोरीनं मला दिली. आता तिची केस लांबली, मग तिला पण पाणी कसं काय आलं नाही आणि मलाच कसं काय आलं पाणी तेच मला कळत नाही. तर कोणा माहीत नाही कसं काय आलं. तर बघू आता ह्याचा काय फरक पडतोय का. पण मी तर सांगेल हे ऑर्डर करू नका, घेऊ नका, नुसतं फसवा फसवे काय खरं ना. आपलं जे रेग्युलरच असेल घरातलं तेच लावायचं, नाही तर आपल्याच तेलामध्ये बाकीच्या जडीबुटी ॲड करायच्या आणि ते वापरायचं, असं करायचं. तर त्यामुळे मग हे आदिवासी हेअर ऑईल बिलकुल घेऊ नका, एकदम फेक आहे, अजिबात मागवायची गरजच नाही, मागवूच नका. एकामध्ये ऑइल आहे, बघू वापर करून काय फरक पडतोय का नाही ते. तर माझ्या परीनं माझ्याकडे जी इन्फॉर्मेशन होती ना ती पूर्णपणे देण्याचा मी प्रयत्न केला आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, कारण की ना प्रत्येकाला कळणं गरजेचं आहे, नाहीतर फसतंय मग माझ्यासारखं तुम्ही पण फसाल, कारण की हे पूर्णपणे फेक आहे. माझ्या मैत्रिणीने मागवलेलं, ती मला सांगत होती की नाही गं फेक आहे फेक आहे, तरी मी मागवलं. मलाच हे की नाही येईल बरोबर, येईल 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 बरोबर असं, कारण मला वेबसाईट व्हॉट्सअपकडून मिळाली होती, त्यामुळे मी मला वाटलं ही वेबसाईट खरी असेल असं मला वाटलं. नाहीतर मी कोणतीही गोष्ट घेण्याच्या आधी शंभरदा विचार करते, पण ह्या बाबतीत फसले आणि रिफंडचा ऑप्शन होता म्हणून मी मागवलं खरं तर, पण नाही झालं रिटर्न. मी खूप प्रयत्न केले रिटर्न करण्याचा, पण काही रिटर्न वगैरे झालं नाही. त्यामुळे हा व्हिडिओ शेअर करा जेणेकरून पुढचं जे आहे ना ते फसणार नाही, कारण आपण एवढे मेहनत करून पैसे कमावतो एक एक रुपया आणि असं वेस्ट गेलं ना मग तेवढाच आपल्याला त्रास होतो. <laughs> त्यामुळं हा व्हिडिओ शेअर करा आणि आवडला असेल तुम्हाला तर लाईक करा आणि आपल्या चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. सोबतच बाजूला एक बेल आयकॉन आहे ना तीसुद्धा प्रेस करा. आणि हे जे मी घरी तेल बनवलेलं आहे ना ह्या तेलाचा डिटेल व्हिडिओ मी टाकलेला आहे यूट्यूबवरती, तो सुद्धा बघा, कारण की ना ह्या तेलाने खरंच खूप फायदा होतो. माझी पूर्णपणे केस गळायची ह्याने थांबलेली आहेत आणि इतकी केस तुटायची ना आणि ते तुटणं बिटणं होत नाही. ह्या तेलाने खूप केस सॉफ्ट राहत आहेत. थोडा वास खराब येतोय, पण जो खराब वास असतो ना तोच असली तेल आहे असं समजायचं आपण आपला आपल्या मराठी भाषेमध्ये. तर उद्या भेटूयात, तोपर्यंत बाय.